हो, जनहिताचा ध्यास हा, भाऊंचा आभास हा, हात आहे दादांचा पाठीशी. नेता साऱ्यांचा, वारसा विचारांचा, जोडलेली नाळ साऱ्या जनतेशी.
घुमवू विजयाची डरकाळी, उधळू गुलाल रे आभाळी.
लढवूया, घडवूया इतिहास आता पुन्हा.
सुहास भैया,
जनतेचा चेहरा नवा, एकतेचा खरा हा दुवा, झुंजार हा लढवय्या,
सुहास भैया, सुहास भैया, सुहास भैया.
खानापूर आटपाडी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय सुहासभैया बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय विजयबापू सुर्वे, खंबाळे भाळवणी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
चेहरा वचन पूर्तीचा, हा मार्ग शर्थीचा, संकटावरी करूया मात. विचारही.